आई हे दगड फेकू लागला पा त्याच्यामध्ये, पाण्यामध्ये.
काय?
पाण्यामध्ये दगड फेकू राहिलं येऊ.
नको दादू.
इथून इथून खेळ, इथं खेळ. ए अरनव, इथं खेळ. चाल बेटा, इथं खेळ, चाल, फेकू नको.
इकडे चाल. दादू इकडे. ए दादू इकडे चाल. दादू ए.
इकडे अरनव, अरनव, गाडी आली बाबा मोठी. त्या बघ, मोठी गाडी येऊ लागली. हा.
या पाय गाडी इथं टाकली तो या पाय.
बापरे बाप, मोठी गाडी येते बघ. अर्णवचा व्हिडिओ काढू लागले मी आता. आली का मोठी गाडी? बघितलं का?
लागले तुले निघाले.
अर्णव, तुझी छोटी गाडी बघ.
वारून.
तुझी छोटी गाडी बघ. ही ही ही.
थोडे झाडून घेऊ राहिले मी बाजूला होय.
ही ही तुझी गाडी, ही ही छोटी, तुझी छोटी गाडी. आई झाडून घेते बघ. अरे इकडे घ्या ना गाडी, एवढ्या अडचणीत कुठं? इथे घे बेटा. आता इथे लय मोठं गवत उगणार दिसतं बाई. ए, माती नाही खेळायची हा, पप्पाला नाव सांगून देईन मी. अर्णव, नको खेळू बेटा पाणी. हुशार आहे ना तू. कोणी टाकला का तिथं? भात आहे ना, भातच आहे ना तो? डाळ आहे का भात आहे?
एवढं लांबून मग मला येऊ.
हे पाहिजे, दगड फेकू फेकू परेशान झाले बरं काय. अरे अरे, तू जाऊन पडशील बरं. काल तेच गेलं त्या पाण्यामध्ये जाऊन पडा. नाही का? नाही. हा, नाही, एवढ्या दोनच होत्या इथं. इकडं बघा, इकडं असेल. इकडं काय माहीत बाबा, मला तिकडचं काही माहीत नाही.
हे इकडं आहे ना. हे आहे का इथं पुढं? हा इथून आहे वाट जा.
अरे नाही, त्याच्यात जायचं नाही पाण्यामध्ये.
नाही ना. आणि त्या तिकडे आहे हे काही बिडी इथं इथंच आहे पहा पुढं लगेच.
तुला ती गाडी घ्यायची ती चिची झाली ती गाडी आता.
नाही ना हा असं का?
आई आई आई, आपण चालला त्या पाण्यात.
त्या बाईला विचारलं तर ती बाई सांगा आहे की.
घाण पाणी ते कुत्रे जाते ना त्याच्यामध्ये. ये पागल लेकरा. अरे अण्णा, तू पडशील बरं का.
पुढचे हे बाई ते भाकरीचे पुढचे.
चाल इकडे चल. इकडे खेळ ना गाडी गाडी. <laughs> तुम्हाला पाहिलं लगेच पळून राहिला.
अय वरती वरती लवकर.
ती गाडी घेऊन ये. ती गाडी घेऊन ये लवकर. जाय. ये ती गाडी घेऊन. चल.
गाडी विकणं गेली ना.
गाडी फेकून दिली ना वंशनं फेकली ना अर्णव? ती गाडी वंशनं फेकून दिली ना. नको मारू तो मुंगळा. ए अर्णव, नको मारू बेटा. चल इकडे चल.
काय?
मुंगळा मारतोय तू मुंगळा. चाल अर्णव, इकडे चल.
इथं बी मुंगळा आहे. इथं मुंगळा आहे.
हा बघ, इथे मुंगी आहे बघ, छोटी मुंगी चालली बघ. हे बघ, हे बघ. है ना, तू दिसली का मुंगी?
हा.
तू दिसली का रे?
गाडीचे
तिकडे घ्या वाट्यावर हा, खाली जाऊ नको अर्णव हा.
गाडीचे नाही नाही बीसीचे.
बिस्किट का? थांब, आपण आईला सांगू. हा, संपले संपले त्यांचे बिस्किट.
नाही रे ना. बीसीचे.
आई थांब थांब, आईचं झाड नव्हते तुला असे.
ते दुसरा पुढे आण रे. ते चक्कीवरचं बिस्किट
कितीला आणलेला आहे तुम्ही हा बिस्किटचा पुडा?
कंपनीतून आलाय पप्पाना.
कंपनीत भेटते का?
हा, नाईटला थांबले होते ना.
हां.
एक बिस्किटचा पुडा, एक चिवड्याच पाकीट रात्री, सकाळी दूध.
हो.
कंपनीचं जेवण लय भारी ते.
हो का?
नाश्ता पण असते आता गेला. चहा घ्या, सगळं असते.
हां, मग ते परमनंट आहे ते परमनंट माणसांना देते ते.
जेवढा घ्या तेवढा घ्या.
परमनंटलाच देते ते. बिचारे दुसरे काम करते, त्यांना नाही देत ते.
नाही द्यायला पण सगळ्याला आहे त्या कंपनीत.
हो का? सगळ्यांना देते?
हा, सगळ्याला आहे नाश्ता गिश्ता, आपला जेवढा लागला तेवढा खायचं.
हो बाई, बरं गेलं.
काय करायचं? दे ना ती भाकरन ती जाऊन दे मला.
मग घ्या ना तुमच्या हाताने घ्यायची तर. भाजी आहे. जा, ती भाजी बी घेऊन जा. उसळ कालची फ्रीजमध्येच आहे आता, ती कोण खाली नाही. मी पाहिलं बी तीच खाणार आहे आता.
हा.
<laughs> व्हिडिओ काढते मग सासूचं झाड ना. अहो, याचं टाकलं मी, लाईव्ह आले होते ते 350-400 जण आले लाईव्ह. मग जुडले याला लोक लाईव्ह आले, ते पण जुडले, मला मेसेज केले त्यांनी.
गाडी बघू रे. किती आहे गाडी? मम्मी, गाडी.
मग ते त्याच्यामुळे काय होत असतं माहिती का? लवकर हे होऊन जातं, मॉनिटाईज होत असते चॅनल.
नाही.
चल होय, घेऊन दे मला भाजी.
हे याचा जर व्हिडिओ टाकला ना यांचा, हे निसर्गाचा हे झाल्या त्याला पळतो.
हा.
मी हरवेस टाकते ना, त्याला जातो. मी व्हिडिओ काढत होते अर्णवचा आत्ता.
अरे पडसान.
बीसी बीसी.
हा चाल, खेळ खेळ. बिस्किट का याला द्या होता एखादं बिस्किट असेल तर.
चक्कीवर बिस्किटचा पुडा आणा ना, जाय जायला रे, आणणार रे. तिकडे तिकडे हातात आण इकडं.
देणार आहे लगेच माझ्या लेकराला एक बिस्किट.
दाखव, फोडते मी. आईनच तर दिलाय.
मला.
दाखवते त्याला, घेत नाही.
याने काय केलं, रात्री बिस्किटच्या पुढे ना यानं सगळे नाश करून टाकले येड्या लेकरांना.
मला.
हे काय ते?
ते रे हुशार बाई, त्याला ते बिस्किट बाई.
ते सगळं आहे, कसं कळत आहे? अरे छान आहे, छान गोड साखर याच्या, साखर साखर. वाव, एक वयसला.
त्याला ते बिस्किट पाहिजे.
एक वयसला आणि दोन अर्णवला. अरे ते एकत्र आहे आता, ते देणार नाही. एक मी खाऊन घेतलंय.
ते बिस्किट.
एक मी खाते, धर. एक तू, एक मी, धर.
ते नको म्हणतो तो.
सबऱ्या पैसे अरे, एक क्रीम तू दे आणि एक त्याला दे.
आपल्याला तुला कोणते चांगले बिस्किट पाहिजे का?
दे, एक क्रीम तू घे ना.
नाही.
घे, त्याला दे.
नाही नाही नाही.
बाई.
हे बी भारी चबरे.
हे नाही का तुमच्याकडे?
हे बी भारी चबरे.
संपले का ते वाले बिस्किट?
संपले ना ते.
अरे देवा, नाही ना बेटा.
काल खाऊ राहिले, एक पुडा होता ते 40वाला.
5 रुपयाला भेटतं ते छोटा.
40वाला पुडा होता ते कंपनीत भेटेल.
हा, नाही, असं छोटा भेटतं ना.
भेटेल ना 10ला.
10 वाजले.
हा, याला बिस्किट आणा बरं असं 10 रुपये.
10 वाजले का?
बरोबर बिस्किट.
नाही, 9:30 झाले. याला 10 रुपयाला बिस्किट थांबे, पैसे देते पाहते.
आता मेला ले ना, आता टाइम हो राहिला आता.
या इथून आणा ना, त्याला आणून द्या ना. ते पोरगं मागतोय, मग आता काय? काय नाही होत आहे ते बिस्किटच्या पुड्याचं.
बरोबर.
हा.
बरोबर.
बर्बन, लक्षात राहील. Bourbon biscuit, bourbon.
आता कोणता कागद गिगद दे आता ना.
आहे का कागद तुमच्याकडं?
कागद देणार ना कागद.
हं?
बरोबर म्हणा ना, देते ते.
बर बर.
हा, हे काय बरोबर बिस्किट द्या ना.
हे का?
हे नाही, हे साधे, हे ताई द्या.
बर्बन, बर्बन.
बरबन जा. देते ते बरोबर.
हा, आहे ती.
ते भाजी आणि ते भाकरी तरी काढून ठेवते तेवढं.
हा, जा तुम्ही.
घालून. ए आई, आणा साधी.
आहे ती. बर्बन बिस्किट का बर्बन?
लपून आणा, घर जाऊन का आता आम्ही दोन मागू. <laughs>
हा, बर्बन बिस्किट. ते फुल बघा ना कसं उगलं.
हा.
हो.